नो, तुम्ही जर एक गृहिणी असाल आणि तुम्हाला वाटत असेल एक छोटं इन्व्हेस्टमेंटमध्ये आम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे कुर्तीचं. या ठिकाणी कुर्त्या एवढ्या स्वस्त मिळतात की तुम्ही आरामात डबल मार्जिन त्याच्यामध्ये कमवू शकता आणि एका कस्टमरसोबत सोबत चार कस्टमर तुम्ही जुळवू शकतात. कुर्तीचं असं कुठलं कलेक्शन दाखवणार आहे मी, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मंडळी, मी तुम्हाला आज असंच कलेक्शन दाखवणार आहे की जे आरामात तुम्ही डबल मार्जिन मध्ये सेल करू शकता. या ठिकाणी थ्री पीसचा कॉन्सेप्ट आहे, खूपच सुंदर आणि त्यामध्ये तुम्हाला व्ही नेकचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. हे कलेक्शन असे आहे की बुटीक कॉन्सेप्ट आपण म्हणतो ना, बस सेम हेच ते कलेक्शन आहे. बुटीक कॉन्सेप्ट तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. त्यामध्ये असं बॉटम येऊन जाणार आहे आणि हा प्रिंटेडचा दुपट्टा येणार आहे. आणि मुलींना कसं आहे, बऱ्याच मुलींना असं वाटतं की एकदम सिम्पल आणि सोबर वेअर करावं आणि बऱ्याच महिलांना असं वाटतं की थोडं स्टोन वर्क असेल, हँडवर्क असेल, असं थोडंसं कुर्तीमध्ये पॅटर्न आम्हाला हवं असेल तर मग कसं असतं ना, तुम्हाला व्हरायटी सर्व ठेवणं गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला हे ग्रे कलर कॉम्बिनेशन मध्ये ही कुर्ती दाखवत आहे ना, तर यामध्ये तुम्ही बघू शकता प्रॉपर नेकवर हँडवर्क तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे आणि छानपैकी व्हाईट कलरचं डॉट प्रिंटचा याच्यावर कॉन्सेप्ट दिलेला आहे. आणि त्यातले त्यात माहिती का तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर प्रॉपर यामध्ये इनर सुद्धा मिळत असतं. म्हणजे काय, आपण एवढं पैसे इन्व्हेस्टमेंट करतो तर आपल्याला चांगली वस्तू मिळाली पाहिजे की नाही, मग त्यासाठी तुम्हाला सर्व गोष्टी up to date Ajmera fashion देत असतं. यामध्ये तुम्ही अजून दुपट्ट्याचं कलेक्शन चेक करू शकता, खूप सुंदर आहे, प्रॉपर लेंथ आहे आणि खूप छानपैकी युनिक वन साइड तुम्हाला हा वन साइड वाला दुपट्टा मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आणि युनिक पद्धतीने यावर डिझाईन्स बनवली आहे. इथे शेवटी या ठिकाणी तुम्हाला मोठ्या लेसचा कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळून जाणार आहे. म्हणजे की असेच कलेक्शन जे आहे की कस्टमर, आपण म्हणतो ना लई डोकं खातं कस्टमर, म्हणजे की तुम्हाला सांगण्याची गरज पडणार नाही हे वाक्य, की तुम्ही आरामात सांगू शकता कस्टमरला की क्वालिटी आणि रेंज आणि जे वर्क आहे खूपच बेस्ट आहे. आणि आता नवरात्र येणार आहे, नवरात्रीमध्ये कसं असतं महिलांना थोडंसं नाईट फंक्शनच्या हिशोबाने कलेक्शन हवे असतात, तर मग हे कलेक्शन खूपच बेस्ट आहे. तुम्ही चेक करू शकता या ठिकाणी जे आहे प्रॉपर सिक्वेन्सचं काम मिळून जाणार आहे आणि डार्क लाल कलर म्हणू शकतो आपण, लाल कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप छान पैकी याच्यावर जे आहे सिक्वेन्सचं काम मिळून जाणार आहे. थ्री फोर तुम्हाला किंवा लॉंग स्लीव्ह पण होऊ शकतो. बघा लेंथ वर आणि साईज वर डिपेंड करतं. आता साईज वरून मला आठवलं, या ठिकाणी तुम्हाला एस पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत साईजेस सर्व मिळत असतात. आणि मेन तर म्हणजे यामध्ये इतका सुंदर दुपट्टा आहे, कट बॉर्डरचा या ठिकाणी तुम्हाला कॉन्सेप्ट दिलेला आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर तुम्हाला या ठिकाणी कट बॉर्डरचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. आणि असेच जर कलेक्शन आपण दुकानात ठेवले तर मग कस्टमर डोकं अजिबात तुमचं खाणार नाही, कारण कस्टमरला माहिती की तुम्ही जी क्वालिटी घेतली आहे ती अजमेरा फॅशन कडून घेतली आहे, कारण त्यांना जास्त डिस्कस करण्याचा अजिबात चान्स मिळणार नाहीये. त्यानंतर अजून एक कलेक्शन बघणार आहोत आपण, खूपच सुंदर आहे.
लाईट जे पिस्ता ग्रीन कलर म्हणतो ना, बस सेम तोच कलर आहे. यामध्ये तुम्ही चेक करा, खूप छानपैकी पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये धाग्याचं काम मिळणार आहे. सिक्वेन्स या ठिकाणी तुम्हाला काम मिळून जातं आणि त्यावर तुम्हाला नेटचा दुपट्टा आणि तुम्हाला प्लेन बॉटम मिळून जाणार आहे. पण इथे आल्यानंतर हे जे कलेक्शन आहे यामध्ये तुम्हाला सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस अजमेरा फॅशन देत नाही, कारण होलसेल मध्ये डील केलं जातं. एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला दाखवते, तुम्ही इकडे बघू शकता स्टॉक म्हणजे अनलिमिटेड, म्हणजे विचाराच्या बाहेर तुम्हाला इथे स्टॉक मिळून जाणार आहे. तुम्ही फक्त एकदा सांगा की आम्हाला ही व्हरायटीज पाहिजे, बस अजमेरा फॅशन लगेच तुम्हाला ती व्हरायटीज देणार आहे. तुमच्या कस्टमरची जशी डिमांड असेल त्या हिशोबाने जर तुम्हाला डिमांड पूर्ण करायची असेल ना तर अजमेरा फॅशनलाच यावं लागणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर प्रॉपर सेल्स पर्सन दिलं जातं, म्हणजे की काय तुमच्या एरियात काय चालतं किंवा तुमच्या येणाऱ्या कस्टमरची काय डिमांड आहे हे तुम्ही सेल्स पर्सनला सांगू शकता. कारण कसं असतं ना, सेल्स पर्सन तुम्हाला प्रॉपर गाईडन्स देत असतं आणि तुम्हाला सर्व प्रश्नांचं उत्तर आमचे मराठी सेल्स पर्सन देत असतात. या ठिकाणी प्रॉपर लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन मिळतं, मग अजून काय पाहिजे आहे. जर तो छोटा व्यवसाय करायचा असेल म्हणजे की कमी इन्व्हेस्टमेंट आणि मोठा नफा हवा असेल तर कुर्तीचं बेस्ट ऑप्शन आहे. नक्कीच एकदा व्हिजिट करा. ऍड्रेस सांगते मी, सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला यायचंय आणि सरळ अजमेरा फॅशन मध्ये एंटर व्हायचंय आणि लगेच दुसऱ्या दिवशी आपला व्यवसाय स्टार्ट करायचा. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.